सर्वांना नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व माढा तालुक्यातील तसेच उजनी गावातील ग्रामस्थांना कळवू इच्छितो की उजनी ग्रामपंचायतीच्या निर्णय क्षमता नसल्यामुळं, कोणत्याही पद्धतीचा ठोस निर्णय घेण्याची क्षमता नसल्यानं आज जी परिस्थिती समोर आलेली आहे, जे गेल्या चार वर्षापासून मी या अतिक्रमणाच्या विषयामध्ये संदर्भामध्ये अनेक वेळा तक्रारी करतोय, उपोषणं करतोय, आंदोलनं करतोय, परंतु ही grampanchayat मात्र त्याला कोणत्याही प्रकारचं गांभीर्य असलेलं असं मला जाणवत नाही. उलट त्यामध्ये राजकारण करून एकमेकाच्या विरोधात माती भडकावून हे अतिक्रमणाचा विषय जास्तीत जास्त चिघळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच करताना दिसत आहेत. आणि म्हणूनच या सर्व गोष्टींचा आजपर्यंत मी जो पाठपुरावा केलेला आहे, म्हणजे प जिल्हाधिकारी मॅडम असतील, डेप्युटी सी ओ असतील किंवा गटविकास अधिकारी असतील, या सर्वांकडे मी कागदोपत्री असा पाठपुरावा केलेला आहे. परंतु माझ्यासारख्या जर आज तालुका अध्यक्षाला जर या गावातील एक अतिक्रमण काढण्यासाठी इतका त्रास सहन करावा लागत असेल तर सर्वसामान्य लोकांच्या तरी तक्रारी तुम्ही ऐकून घेता की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून जोपर्यंत उजनी grampanchayat बरखास्त होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण कायम ठेवणार आहे. आणि उजनी ग्रामपंचायतीनं पंचवीस तारखेच्या आत जर अतिक्रमण काढलं तर प्रश्नच नाही उपोषण करण्याचा. परंतु मला वाटत नाही गेल्या चार वर्षात यांनी कधी अतिक्रमण काढण्यासाठी कुठली पावलं उचललेली आहेत. आणि संबंधित ग्रामपंचायतीनं आजपर्यंत केलेल्या सर्व या चुका आहेत, त्यांनी मनमानी पद्धतीने केलेली कामं असतील, त्यांनी ठराव केलेले असतील, त्यांनी गावातील काही इमारती पाडलेल्या आहेत, पाण्याचा आरो प्लांट पाडलेला आहे. आणि या सर्व मुद्द्यांना घेऊन मी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषण करत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि सदर उपोषण करत असताना माझ्या जीवितास काही धोका निर्माण झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी उजनी गावचे सरपंच, सर्व सदस्य आणि गटविकास अधिकारी साहेब यांची राहील, याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्यायची आणि लवकरात लवकर अतिक्रमणावर मार्ग काढावा अशी माझी विनंती राहील.